आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आणि भाजप यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचे आयोजन. महिलांसाठी हळदी कुंकू, रंगणार खेळ पैठणीचा. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या आणि भाजप यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचे आयोजन 19 फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. महिलांसाठी हळदी कुंकू खेळ पैठणीच्या कार्यक्रमासह लकी ड्रॉ सोडतमधून स्कूटीसह असंख्य बक्षिसांची लूट होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषद माजी सभापती नरेश पाटील यांनी केले आहे. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 13 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करीत असतानाच यंदाही शिवजयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन नायब तहसीलदार खालापूर सुधाकरजी राठोड यांच्या शुभ हस्ते होणार आहे. दुपारी 12 वाजता संगीत भजन गायक विशाल बुवा रसाळ, पकवाज प्रणित गवसकर तसेच गायक महेश बुवा देशमुख, तबला निकेश देशमुख होणार आहे. संध्याकाळी 6 वाजता खेळ रंगला पैठणीचा सिने अभिनेता क्रांतीनाना मालेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमातून मानाची पैठणी मिळणार आहे. भाजपचे खासदार धैर्यशील पाटील, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत असणार आहे. कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेतील कलाकार miss Khopoli Rutika Patil, little reel star Shivanya Borade, Zee Marathi fame Shubhvivah, Raigad Bhushan पुरस्कार हरिभक्तपरायण सचिन तांडेल हे आकर्षण असणार आहेत. या कार्यक्रमाला तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नरेश पाटील यांनी केले आहे.
फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये शिवजयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आणि आमच्या ढेकू येथे सुद्धा दरवर्षी 19 फेब्रुवारीला शिवजयंतीचा उत्सव ढेकू गावातील सर्व तरुण सहकारी, महिला भगिनी आणि पक्षाच्या वतीने दरवर्षी शिवजयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सकाळी शिवप्रतिमेचं पूजन केलं जातं आणि नंतर भजनाचा कार्यक्रम आहे आणि नंतर संध्याकाळी 4 वाजल्यापासून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठेवलेला आहे.
शिवाय यावर्षी लाडक्या बहिणींकरता एक लकी ड्रॉ ठेवला आहे आणि त्यामध्ये एक स्कूटी त्या लाडक्या बहिणींना लकी ड्रॉच्या माध्यमातून मिळणार आहे. अशा प्रकारे ढेकू गावातील तरुण सहकारी आणि महिला भगिनींच्या माध्यमातून आम्ही यावर्षी देखील शिवजयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करणार आहे. तर या उत्सवामध्ये आपण साऱ्यांनी मोठ्या आनंदाने भाग घेऊन या उत्सवाचा आनंद द्विगुणित करावा असं आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मी नम्र आवाहन करत आहे.